यवतमाळातील वसंतराव नाईक शासकीय रुग्णालयातील समस्या घेऊन रुग्णसेवक समितीचे संघपाल बारसे व प्रवीण आडे यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केले. वसंतराव नाईक शासकीय महाविद्यालयाच्या प्रवेशद्वारावर हे आंदोलन सुरू आहे. तेवीस डिसेंबरपासून सुरू असलेल्या या आंदोलनाची दखल अद्याप प्रशासनाने घेतली नाही. अन्नत्याग आंदोलनाचा आजचा पाचवा दिवस असून आंदोलनकर्त्यांची प्रकृती खालावत असल्याचं सांगण्यात येत आहे. शासकीय रुग्णालयामध्ये ग्रामीण व शहरी भागातील रुग्णांच्या समस्यावर तोडगा काढण्याची मागणी आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आली. अन्नत्याग आंदोलनाच्या आजच्या पाचव्या दिवशी यवतमाळात रिमझिम पावसाला सुरुवात झाली असल्याने आंदोलनकर्त्यांना निसर्गाचाही सामना करावा लागत आहे. आंदोलनकर्त्यांची प्रकृती खालावत असताना प्रशासन वा लोकप्रतिनिधी याची दखल घेत नसल्याने आंदोलनकर्त्यांच्या समर्थकांमध्ये संताप व्यक्त करण्यात येत असून अन्नत्याग आंदोलनाची वेळीच दखल न घेतल्यास याचे गंभीर परिणाम पाहायला मिळू शकते असा गर्भित इशारा समर्थकांकडून देण्यात आला आहे.
पडतोय, पाऊस सुरू झालेला आहे. या उपोषणकर्त्याची, यांच्या विविध मागण्यांची जर दखल घेतल्या जाणार नसेल तर हे चित्र फार विदारक असं चित्र निर्माण होईल. प्रशासनाने, प्रतिनिधीने व या यवतमाळ जिल्ह्याला लाभलेल्या तिन्ही मंत्र्यांनी या उपोषणकर्त्याची तात्काळ भेट घ्यावी. असोसिएट डीन असतील, इतर कुठले महत्त्वाचे कर्मचारी असतील, या सर्वांनी तात्काळ आंदोलनकर्त्याची भेट घ्यावी, अन्यथा हे चित्र फार विचित्र असं होईल.